नमस्कार, मी कैलास माधवराव गायकवाड, माजी नगरसेवक पुणे महानगरपालिका, माजी विधी समिती अध्यक्ष, माजी अध्यक्ष प्रभाग समिती. पूर्वी मी 1985 सालापासून दुधाचा व्यवसाय करत होतो आणि 92पर्यंत मी ते 92 ते 98पर्यंत माझा दुधाचा व्यवसाय होता. पुणे गणेशपेठ या भट्टीच्या अंतर्गत एक भिसी मंडळ होतं. त्या भिसी मंडळाचे अध्यक्ष आणि फायनान्स कंपनीचे, गोखले फायनान्स कंपनीचे प्रमुख वसंत गोखले हे त्या ह्याचे प्रमुख होते. त्याच्यामध्ये अनेक मंडळी सभासद होती आणि त्या भिसी मंडळाच्या माध्यमातून अनेक दूध व्यावसायिकांकडून या वसंत गोखले यांनी पैसे घेतले होते. मला वाटतं माझेसुद्धा 10 लाख रुपये त्यांनी FDच्या माध्यमातून आपले जमा केले. कैलासवासी गोपाळराव बोडके, कैलासवासी यशवंतरावजी मोरे, कैलासवासी हरीश पंजाबी, कैलासवासी परशुरामजी बीडकर, कैलासवासी बाळासाहेब जगताप, कैलासवासी आप्पासाहेब आठवले, कैलासवासी मुकुंदरावजी आठवले असे अनेक सभासद त्या भिसी मंडळामध्ये होते. वसंत गोखले यांचा चिरंजीव आता जो गोखले बिल्डर म्हणून पुण्यामध्ये नाव गाजत आहे, हा त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर वीट सप्लाय, वाळू सप्लायरचा धंदा करत होता आणि आमच्या माध्यमातून भिसी मंडळाचे पैसे घेण्यासाठी अनेक वेळा तो माझ्याकडे अनेक लोकांकडे येत होता आणि वीट आणि वाळूचा धंदा आहे तो स्वतः ससार म्हणून सूसला जे होते बाळासाहेब ससार त्यांच्याकडून तो त्याचा धंदा करत होता आणि पुणे शहरामध्ये अनेक बिल्डरांना तो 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 सप्लाय या ठिकाणी करत होता. पूर्वी वैशाली त्यांची बहीण आणि विशाल वसंतराव गोखले हा त्यांचा वसंतरावांचा मुलगा, हे एकत्र कुटुंब होतं आणि लक्ष्मी रोडला कायगावकरांच्या पाठीमागे त्यांचा एक शॉप होता वसंतराव गोखलेंचा. त्याच्यामध्ये तो दुकानाचा व्यवसाय करायचा आणि त्या दुकानाच्या गोखलेच्या माध्यमातून हे भिसी मंडळ त्यांच्या घरी चालत होतं. आणि काही दिवसांनी ह्या दोघांचे त्यांनी लग्न केलं आणि नंतर या सगळ्या लोकांचे पैसे त्याने बुडीत खात्यामध्ये जमा केले. आम्हाला नंतर अनेक वेळा त्याच्या घरी गेल्यानंतर त्याने तो फ्लॅटसुद्धा विकलेला आढळला. काही दिवसांनी 10-12 वर्षांनी विशाल गोखले सानेवाडीच्या स्कीममध्ये मला भेटला आणि मी त्याला त्यावेळेस असं सांगितलं, अरे विशाल बाबा, तुझ्या वडिलांनी माझे पैसे घेतले होते ते परत दे. परंतु विशाल गोखले म्हणले की माझे वडील मुलीकडे राहतात, माझा आणि वडिलांचा काही संबंध नाही. पण एवढे मोठे त्यावेळेस 85, 86ला, 92ला असे प्रत्येकाचे 10-10 लाख रुपये त्याने वसंत गोखलेने बुडवले. असे कोट्यवधी रुपये हे वसंतराव गोखलेने त्यावेळेस गणेशपेठच्या दूधभट्टीच्या अनेक गवळी व्यवसायांचे बुडवले आणि ते सर्व पैसे विशालच्या पदरामध्ये टाकले. आणि आज विशाल हा जो बिल्डर म्हणून नावाजलेला पुण्यात आहे आणि त्याच्याबरोबर अनेक राजकीय लोकांचे संबंध आहेत आणि जैन बोर्डिंगची जमीन वादामध्ये एवढी मोठ्या किमतीची जमीन केवढ्या रेवडीच्या माध्यमातून त्यांनी घेतली आणि त्यांनी तिथे पैसे कमवण्याचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला. आमच्या भागामध्ये अनेक त्यांनी कामं केली, परंतु माझ्या पैशाला तो नकारलेला आहे. जैन बोर्डाच्या सर्व माझ्या बांधवांना माझी या ठिकाणी जाहीर आव्हान आहे की हा वसंत गोखलेंचा मुलगा विशाल गोखले हा फ्रॉड आहे. त्याचे पैसे आपण कुठल्याही परिस्थितीत परत देऊ नये, कारण याने अनेक गवळ्यांचे तळतळाट घेतलेले आहेत, अनेक लोक स्वर्गवासी झालेत. तरी माझी सर्व जैन बांधवांना या ठिकाणी पुणेकर म्हणून या ठिकाणी जाहीर आव्हान आहे की त्यांनी विशाल गोखलेचे पैसे परत देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. मी कैलास गायकवाड बोलतो आहे. पुन्हा एकदा सर्व पुणेकरांना, जैन बांधवांना माझा नमस्कार.